सापुतारा येथे पॅराग्लायडिंग म्हणजे निर्भयपणे भ्रष्टाचार आहे. सापुतारा, सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र वन विभागाने डांग जिल्ह्यातील सापुतारा येथील कंपार्टमेंट क्रमांक एकशे नऊमध्ये सुरू असलेल्या पॅराग्लायडिंगबाबत डांग जिल्हा पॅराग्लायडिंग साहसी संघटनेच्या अध्यक्षांना नोटीस बजावली. मिळालेल्या नोटीससोबतच पॅराग्लायडर्समध्ये गोंधळाचे वातावरण आहे. महाराष्ट्र राज्याच्या वन विभागाने नोटीस बजावली आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या वन विभागाच्या कंपार्टमेंट क्रमांक एकशे नऊमध्ये नाशिक जिल्हा अधिकारी किंवा महाराष्ट्र पर्यटन यापैकी कोणत्याही परवानगीशिवाय पॅराग्लायडिंग करणाऱ्यांना वन विभागाने नोटीस बजावली आहे आणि त्यांना तात्काळ पॅराग्लायडिंग थांबवण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र वन विभागाने सातपुडा अनुसूचित क्षेत्राचे व्यवस्थापन करणाऱ्यांना महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या हद्दीचे मोजमाप करण्यासाठी लेखी नोटीसही बजावली आहे आणि महाराष्ट्रात पॅराग्लायडिंग करणाऱ्यांना डांग जिल्हा पॅराग्लायडिंग साहसी संघटनेला महाराष्ट्र वन विभागाने सांगितलं आहे. वाघूमध्ये डांग जिल्हा पॅराग्लायडिंग साहसी संघटनेने महाराष्ट्र राज्याचे कंपाऊंड पाडून वनक्षेत्राचे नुकसान करत आहेत, तसेच प्राणी, पक्षी आणि प्राण्यांचे नुकसान करत आहेत आणि जंगलाचे नुकसान होऊ नये म्हणून सिगारेट, बिडी, माचीस ठेवणे किंवा जंगलात आग लावणे यासारख्या गोष्टी करत आहेत. महाराष्ट्र राज्याच्या वन विभागाने लेखी नोटीस बजावली आहे.